गुरुविना कोणतेही ध्येय गाठणे केवळ अशक्य आहे. इतिहासामध्ये असे कोणतेही उदाहरण नाही की गुरुविना कोणी आपले ध्येय गाठले असेल. प्रत्येक मानवाला आपल्या गुरूंचे मार्गदर्शन आवश्यक असते. जीवनात प्रत्येक टप्प्यात येणाऱ्या समस्यांमुळे त्रस्त असलेल्यांना मानव गुरु श्री चंद्रशेखर गुरुजी गेल्या एकवीस वर्षांपासून आपल्या दिव्य ज्ञानाद्वारे मार्गदर्शन देऊन कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना विश्वशक्तीच्या संपर्कात आणून देण्याचे कार्य करीत आहेत. इतकेच नाही, फक्त नऊ ते एकशे ऐंशी दिवसात लाखो कुटुंबांना आनंदमय जीवन जगण्यासाठी कारणीभूत ठरले आहे.
चंद्रशेखर गुरुजी हे आमच्यासाठी एक आदर्शप्रमाणे आहेत आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळे आज मला खूप समाधान, परिस्थितीमध्ये खूप प्रगती झाली आहे आणि त्या गुरुजींना माझे कोटी कोटी प्रणाम.
गुरुजींनी खूप चांगला मार्ग निवडलेला आहे आणि हा समाजापर्यंत प्रत्येक राज्या राज्यामध्ये, भारतामध्ये, बाहेरच्या देशामध्ये हा मार्ग पोहोचला पाहिजे.
मी आणि माझ्या कुटुंबाकडून गुरुजींना आमचे गुरु समजतो आणि ते आमचे गुरुजीच आहेत.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं अङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
आमच्या घरात सारखं झगडा, सारखं नुसतं भांडणं व्हायत राहायची, त्याच्यामुळे भरपूर मी वैतागलेली. त्याच्याकारण माझं मन जास्त चिडचिड झालेलं होतं. सरळ वास्तू केल्यापासून भांडणं कमी झाली, आमच्यात चिडचिड कमी झाली, आपलं सर्व व्यवस्थित चाललंय. चंद्रशेखर गुरुजींना मी गुरुप्रमाणे मानते, त्यांना माझा नमस्कार.
जो घरात आलेला पैसा आहे तो घरा हातामध्ये टिकत नव्हता. कुणाला पैसे दिले किंवा आर्थिक व्यवहार सरळ होत नव्हते. आता सरळ वास्तू केल्यामुळे आलेला पैसा टिकतो, इन्कममध्ये वाढ झालेली आहे, खर्च पण कमी होतो, सत्कर्मामध्ये खर्च होतो. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
माझी मिसेस आणि मुलगी नेहमी आजारी पडत असत, भरपूरच पैसे जात होते, पगार आला का तिकडेच जात होता. सरळ वास्तू केल्यानंतर मुलगी आणि मिसेसची तब्येत आता व्यवस्थित आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
आमच्या भावाचं लग्न होत नव्हतं पूर्वी. दोन वर्ष झालं त्याला मुलगी पाहायची चालू होतं, पण काही कुठं जमूनच येत नव्हतं मुलींचं वगैरे. सरळ वास्तू घरी आणल्यानंतर लग्न झालं, सगळं त्याचं व्यवस्थित चाललंय. माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
पंधरा वर्षापासून मी मेहनत करतोय. माझी एकच गाडी होती, प्रगती होत नव्हती. एकच एकच आज पाच वर्ष आले तरी माझी एकच गाडी राहते. काय अडचणी यायच्या मला समजत नव्हता. गाडी आज जायची तर दोन दिवस घरी थांबायची, ते दुसऱ्या दिवशी गेले की तिसऱ्या दिवशी घरी थांबायची. सर्व वस्तू केल्यानंतर माझ्या बिझनेसमध्ये प्रगती झाली. माझी एका गाडीची दुसरी गाडी झाली, दुसऱ्या गाडीची तिसरी झाली. आज माझ्याकडे चार गाड्या आहेत. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार करतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
घरामध्ये वादविवाद होत होते. मुलगा माझा पहिले झगडे करत होता, थोडा दारू बिरू प्यायचा, हे करायचा, लफडे करायचा, पैसे जास्त वेस्टेज करायचा. सरळ वास्तू केल्यापासून आता तेवढा तो चालला नाही, त्याचं व्यवस्थित राहतो, पैसे हे मागत नाही, तो टेन्शन देत नाही, त्याचं त्याचं व्यवस्थित राहतो, आमचे व्यवस्थित वागतो. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना साष्टांग कोटी कोटी नमस्कार करतो.
माझा लहान मुलगा गणेश, त्याच्या नोकरीचा प्रश्न, तो अतिशय कष्टाळू आहे. अनेक ठिकाणी मार्केटिंगची कामं केली, परंतु त्याला पाहिजे तसं वातावरण तिथे मिळत नव्हतं किंवा पगार मिळत नव्हता. परंतु या सरळ वास्तू केल्यानंतर सहा महिन्यातच फरक जाणवला आणि त्याला आता एक चांगल्या इंटरनॅशनल कंपनीमध्ये नोकरी लागली आणि आता तो मार्केटिंगमध्ये स्थिरतावर झालेला आहे. मी शरदचंद्र खैरनार आणि माझं कुटुंब गुरुजींच्या ह्या सगळ्या सल्ल्यामुळं त्यांनी ही जी काही आमच्या जीवनामध्ये एक आनंदी असं एक वातावरण निर्माण केलेलं आहे, त्यामुळं मी गुरुजींना शतशः नमस्कार करतो.
पैसा टिकून राहिलेला आहे आणि कुठल्याही पैशाची अडचण आली नाही. पूर्वी थोडीफार अडचण येत होती, पण आता काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित चाललेलं आहे. मुलांचं किंवा माझं स्वतःचं, आमच्या पूर्ण परिवाराचं आरोग्य पूर्वी बिघडत होतं, पण आता नंतर चांगला प- काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित आरोग्य वगैरे सर्वांचं आहे. त्याबद्दल चंद्रशेखर गुरुजींना मी आणि माझ्या कुटुंबातर्फे धन्यवाद देतो.
त्यांना कसं एक थायरॉइडचा त्यांना आजार होता, तर थायरॉइडमुळे त्यांना काही जेवण वगैरे जात नव्हतं, पोट फुगायचं, त्यांना खूप त्रास व्हायचं, गुडघे दुखायचे, त्यांचं काही ना काही चालूच राहायचं. मग असं करता करता असं बराच आमचा खर्च म्हणजे दोन एक लाख पर्यंत खर्च गेला त्यांचा. आणि सरळ वास्तू केल्यानंतर फार आराम आहे त्यांच्यामुळे. गुरुजी यांनी म्हणजे खूपच चांगलं हे केलंय, तर आज मी त्यांचं खूपच धन्यवाद मानते.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
शेतीमध्ये आम्हाला कधीच असं उत्पन्न असं पाहिजे असं मिळत नव्हतं. कधी पाण्याचा प्रॉब्लेम येत होता, कधी उत्पन्न ठराविक असं येत नव्हतं, उत्पन्नाला त्याला भाव मिळत नव्हता. आणि त्याच्यानंतर मला फरक हा जाणवलेला आहे. शेतीचं उत्पन्न वाढून गेलेलं आहे. गुरुजींना मी पहिले सुरुवातीला धन्यवाद द्याय देतो. आम्ही अडचणीमध्ये असताना काही काय ना त्यांनी आमचा कॉल उचलला आणि आमचं ज्या ज्या निराकरण केलं, त्याच्याबद्दल माझ्या कुटुंबियांतर्फे आणि माझ्यातर्फे माझ्या गुरुजींना मी नमस्कार करतो.
मोठा मुलगा आहे, त्याच्यासाठी स्थळ बघितले त्याचे भरमसाठ ठिकाणी. समस्या असे येत होते, मुलगा व्यवस्थित आहे, माणसं व्यवस्थित आहे, परंतु तुमच्याकडे प्रॉपर्टी वगैरे नाही, काही नाही, घर नाही स्वतंत्र, मग मुलगी कशी द्यायची बा असं. सरळ वास्तू केल्यानंतर साधारण एक आठ ते दहा दिवस झाले असतील. या दरम्यान आम्ही एक स्थळ बघण्यासाठी गेलो होतो, तर तर आम्हाला काही अडचण आली, एकदम म्हणजे फायनलच झालं ते. मी आणि माझा परिवार यांच्यातर्फे गुरुजींना नमस्कार आणि शुभेच्छा पण त्यांना.
दोन वर्षापूर्वी माझी परिस्थिती एकदम हलाखीची आणि खूप संकटाची होती. पैसा अजिबातच घरात यायला मार्ग नव्हता, पण सरळ वास्तू केल्यापासून माझ्या घरात भरपूर पैसा यायला वाव मिळाला आणि आज आम्ही सर्व काही सुखात आहोत. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
माझा व्यवसाय कापड व्यवसाय. माझा बिझनेस थोड्या कमी प्रमाणात चालत होता. सरळ वास्तू केल्यानंतर गिराईकी थोडी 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 वाढत गेली आहे आणि आता व्यवसाय म्हणजे व्यवस्थित चालतोय. मी माझ्या सावकार परिवारातर्फे गुरुजी यांना नमस्कार करतो, धन्यवाद देतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं अङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
शेतीमध्ये असं काही समाधानकारक हे नव्हतं. पिकाला असा हमी भाव वगैरे असं काही भेटत नव्हते. सरळ वास्तू केल्यानंतर मी मागच्या वर्षी भेंडीमध्ये मला चांगलं उत्पन्न झालं, ऐंशी नव्वद हजार रुपये, डाळिंबाचे तीन साडेतीन लाख रुपये उत्पन्न झालं आणि मकाचे चाळीस पन्नास हजार, म्हणजे वार्षिक असं पाच दहा लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं मला. माझ्या कुटुंबातर्फे, परिवार परिवारातर्फे गुरुजींना मी नमस्कार करतो.
मी पहिला जेव्हा पंधरा वर्ष सुरू केला धंदा, तेव्हा माझ्याकडे स्वतःकडे माझी आर्थिक बाजू कमकुवत होती, माझ्याकडे पैसाच नव्हता, फक्त माझी मेहनत होती. मेहनत म्हणजे पाहायचं बेनिफिट भेटत नव्हते. ज्यावेळेस मी सरळ वास्तू केल्यानंतर बँकेने मला क कर्ज दिलं, त्या कर्जामधून माझ्यावाले बरेचसे कामं होत गेले आणि नंतर मग हळूहळू मग एक घर बांधलं, नंतर दुसऱ्या घराला बी मी मला त्याच्यातून बेनिफिट भेटल्यामुळे मी आज या घरामध्ये व्यवस्थित राहतो सुखानं. मी आणि माझ्या सर्व कुटुंबातर्फे गुरुजींना साष्टांग नमस्कार.
पैसा हा पुरायचाच नाही आम्हाला, सतत पैशाची अडचण राहायची. जेव्हा सरळ वास्तू केली तेव्हा आमच्या घरात बस पैसा खूप असं थांबायला लागला, पैशाचे सोर्स वाढले, मी जॉबला लागली, मुलगी चांगल्या शिक्षणाला गेली, असं त्यांची म्हणजे नोकरी चांगली प्रगती झाली. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना नमस्कार.
एक तर आमच्या जमिनी खराब झाल्या होत्या, नापीक जमिनी झाल्या, त्यातून आर्थिक बाजू कमकुवत झाली. जिथं माझ्या वडिलांचा काळ अतिशय सुसज्ज होता, जिथं फुलं वेचायचे तिथं गौऱ्या वेचायची वेळ आली आणि त्यातून मग माझ्याकडे काही माझ्या मला काही दुर्गुण लागले. सरळ वास्तू केल्यानंतर त्यातून मग मला नंतर जे बेनिफिट मिळाले, जे जे पावलं उचलले त्यात मला यश येत गेलं आणि पॉझिटिव्ह विचारसरणी माझ्या कुटुंबात वाढली आणि घरातली सुशांतता वगैरे व्यवस्थित प्रस्थापित होऊ लागली. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
शेतीचं उत्पन्न पाहिजे त्या प्रमाणात मिळत नव्हतं. कष्ट करून तेवढं फळ मिळत नव्हतं आम्हाला. ते पैसे यायचे पण ते असे कधी कोणाचं देणं घेणं झाल्यानंतर पुन्हा परत आपल्याला शिल्लक कोणत्याही प्रकारे राहत नव्हते. सरळ वास्तू केल्यानंतर शेतीमध्ये बरीच प्रगती होत गेलेली, उत्पन्नात वाढ होत गेली. माझ्या आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरूंना शुभ शुभ आशीर्वाद.
पैशाची थोडीशी चणचण होती, आर्थिक स्थिती म्हणजे अडचण होती, मुलाला नोकरी नव्हती, तो इंजिनियर आहे, सुशिक्षित बेकार असल्यामुळे त्याला कामे पण मिळत नव्हती. पण कर्ज रूपाने का होईना त्याला भांडवल उपलब्ध झाले, त्याला टेंडरची कामे मिळू लागली. आज आमची परिस्थिती चांगली आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे, आम्हा सर्वांतर्फे मी चंद्रशेखर गुरुजींचे धन्यवाद करतो, त्यांचे आभार मानतो.
मुलाचं लग्न देखील होत नव्हतं. लग्नात तक्रार अशी होती की ती लोक म्हणायची हा नंतर सांगतो आणि परत रिस्पॉन्स देत नव्हते. सरळ वास्तू केल्यानंतर त्यांनी स्वतःहून आम्हाला विचारलं, हा तुम्ही करताय का लग्न, आमची मुलगी देतो. मग ते लग्न केलं. माझ्या कुटुंबातर्फे मी गुरुजींना नमस्कार करते.
थोडंसं मतभेद पण व्हायचे मग आमच्या घरामध्ये. किरकोळ किरकोळ स्वरूपातनं शब्दातनं शब्द वाढत जायचा आणि तक्रार व्हायच्या. सरळ वास्तू केल्यानंतर लोकांना असं शब्दातला शब्द वाढत वाढत नाही, आणखीन कोणी एकमेकाचं मनावर घेत नाही आणि तिथल्या तिथंच थांबलं जातं आणि वाद वादाचा प्रश्न निर्माण होत नाही. अलीकडचे सगळे आमचे वाद जवळजवळ मिटत आलेले आहेत. मी आमच्या सर्व कुटुंबा कुटुंबाच्या वतीनं चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद देतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
प्रेक्षक हो, तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल, सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या. त्यांच्या प्लॅनच्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर तीन ते नऊ महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल. सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅनची विशेषता, बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्वशक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लॅन बनवून दिला जाईल. कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन तीन ते नऊ महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल.
या घरात सुख, शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात.
शेती व्यवसायामध्ये आम्ही जे काही द्राक्ष आणि डाळिंब, थोडे थोडे कांदे आणि गव्हाचं पीक घेतो आम्ही, परंतु खर्च जेवढा व्हायचा अधिक त्या पटीमध्ये तो उत्पादन मिळत नव्हतं. सरळ वास्तूचं करून घेतल्यानंतर आम्ही हळूहळू आता त्याचा मला बेनिफिट मिळायला लागलेला आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद करतो.
आर्थिक चणचण असणं म्हणजे पैसा भरपूर मार्गाने येत होता आणि जायचा कुठे तो कळायचाच नाही. सरळ वास्तू केल्यानंतर बराच फरक पडला, म्हणजे पैसे यायला लागले, चार पैसे शिल्लक राहायला लागले. माझ्यातर्फे माझ्या कुटुंबाच्या वतीनं गुरुजींना नमस्कार करतो.
व्यसनाधीन इतका गेला होता की त्याला सकाळ संध्याकाळ व्यसन केल्याशिवाय चैन पडत नव्हतं. माझ्या संग भांडायचा, बायको संग भांडायचा, वडिलांसंग भांडायचा. ह्या जी तक्रारी येते ना, ती आता आम्ही सरळ वास्तू केल्यापासून आम्ही कमी प्रमाण आले. कमी म्हणजे नाहीच म्हणलं तरी चालेल, भांडण तंटा तर नाही. माझ्यातर्फे गुरुजींना, चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
आईंची तब्येत सारखी बिघडत असायची, सारखं दवाखान्यात न्यावं लागायचं होतं. दहा बारा डॉक्टर कन्सल्ट केले होते आम्ही, खूप पैसे खर्च झाले पण काही फरक पडला नाही. सरळ वास्तू केल्यानंतर फरक पडला, आजार पण कमी झाल्यामुळे पैसे खूप येऊ लागले. मी आणि माझ्या परिवारातर्फे श्री चंद्रशेखर गुरुजी यांना धन्यवाद देते.
सेंटर टाकी जे असे गॅमेज बनवतो आम्ही. दहा वर्ष आम्ही हे धंदा करतो. पहिले तक्रार होती की मी असे माल द्यायचा पण यायचे नाही पेमेंट, वर्कर टिकायचे नाही. आमचा बारीक बारीक धंदा करायचो. आता ते सर्व बंद करत त्यांना आपले ठेकन माल देणारे त्यांना देतो माल ते घेतो. तो आता व्यवस्थित व्यवस्थित चाललंय. गुरुजीला माझा नमस्कार.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा.
सुरुवातीला जरा म्हणजे पिकं बिकं यायची, पण इतकं काय उत्पन्न होत नव्हतं. सरळ वास्तू केल्यापासून गेल्या वर्षाच्या पिकापेक्षा यंदाच्या वर्षाचं पीक, पाऊस पाणी जरी एवढा हे होता तरी आता पिकं एक नंबर आहेत आणि सगळ्यात पिकं माझी भारी आहेत. माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार आणि धन्यवाद.
दहा वर्षापूर्वी दोन वर्ष मला झोप लागत नव्हती, रात्र आणि दिवस दोन्ही पण. आणि त्याच्यानंतर एक सहा वर्ष मी पाच साडेपाचला झोप लागत होती, आठ वाजता म्हणजे अडीच ते तीन तास मला झोप चोवीस तासात मला भेटत होती. सरळ वास्तू केल्यापासून मला पहिला माझा प्रॉब्लेम जो झोपेचा होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद देतो.
कंस्ट्रक्शन लाईनमध्ये माझी माणसं मा थांबायची नाहीत, पैसा यायचा नाही, कामाला काम मिळायचं नाही. पैसा माणसं माझी चार दिवसांनी देतो, तो पंधरा दिवस महिन्याने मिळायचा. सरळ वास्तू करायच्या नंतर हळूहळू हळूहळू आमच्या धंद्यात आम्हाला प्रगती जाणवायला लागली. कामाला काम मिळायला लागलं, लेबर आमच्याकडे नव्हते, ते लेबर व्यवस्थित यायला लागले, आमच्याकडे पैसा यायला लागला, आमचं कंस्ट्रक्शन व्यवस्थित चालायला लागलं. चंद्रशेखर गुरुजींना माझ्यातर्फे नमस्कार आणि धन्यवाद.
आमच्या घरामध्ये पैशाचा प्रॉब्लेम असायचा. भरपूर आमच्याकडे पैसे यायचे, पगार येऊन आम्ही दुसऱ्याकडून उसने घ्यायचो तरी प्रॉब्लेम चालू राहायचे. आमचे पैसे खूपच टंचाई यायची. सरळ वास्तू केल्यापासून पैशाचे आर्थिक व्यवस्थित आहे. चंद्रशेखर गुरुजींना धन्यवाद.
चंद्रशेखर गुरुजी यांचे मी शतदा आभार मानतो. सर्वसामान्यांच्यासाठी जी गुरुजींनी ही सरळ वास्तू केलेला आहे त्याचा फायदा सर्वांनाच होत होत आहे.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
आईच्या आरोग्याला जवळजवळ दहा एक हजार रुपये खर्च आला असेल. तिचे सांधे दुखत होते, पोटामध्ये दुखत होतं. डॉक्टर भरपूर केले परंतु काय फरक पडत नव्हता. सरळ वास्तू केल्यापासून आता व्यवस्थित आहे. सांधे वगैरे दुखत नाहीत, पोटात काय दुखत नाही, तिची तब्येत चांगली ठणठणीत आहे. मी आणि माझ्या सर्व कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार करतो.
मुलं अभ्यासाला बसवली तरी त्यांचं अभ्यासावर लक्ष लागायचं नाही, टक्केवारी कमी चालायची. तर सरळ वास्तू केल्याच्या नंतर त्यांच्या वाचलेलं किंवा अभ्यास केलेला ध्यानात राहत आणि शिक्षणात मुलांच्या साठ टक्के जे होती ती आता ऐंशी पंच्याऐंशी नव्वद न पोरं चालतेत. माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
शेतीतलं म्हणजे मी जे उत्पन्न घेतलं तर ते त्याला दर भेटायचा नाही, खर्च जास्त व्हायचा आणि सरळ वास्तू केल्यानंतर उत्पन्न खूप वाढायला लागले. कष्ट पण तेवढेच आहेत पण त्याचं फळ यायला लागले. शेतीबद्दल दोन चार पुरस्कार मला मिळाले. मी आणि माझ्या संपूर्ण भोसले परिवारांतर्फे चंद्रशेखर गुरुजींना माझा नमस्कार.
पैसाच येतच नव्हता आणि पैशाची तंगी भरपूर असायची. आणि हे केल्यानंतर माझा मुलगा आर्मीमध्ये लागला, दुसरा येतो पॉवर टेलर घेऊन, तोही चांगला वर्षाला अडीच तीन लाख कमवतो. आता आर्थिक परिस्थिती चांगली आहे. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींना माझा नमस्कार.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
आमच्या फॅमिलीमध्ये इतकी लोक आजारी पडायची, जो वार्षिक उत्पन्न आपलं जे काय निघल एक दोन तीन लाख रुपये, ते सगळे टोटली सगळे आजारातच आमचे जायचे. एक वेळचं जेवण सुद्धा मुश्किल होतं आम्हाला. अशा परिस्थितीत आम्ही बरेच दिवस आम्ही काढले. सरळ वास्तू केल्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणात हेल्थ प्रॉब्लेम मध्ये बराच फरक पडत गेला. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे चंद्रशेखर गुरुजींचे आभार मानतो.
माझी मुकबधीर मुलगी आहे, तिच्या लग्नासाठी आम्ही आता चार वर्ष बघत होतो, पण कसं व्हायचं की लग्नाचं जमतच नव्हतं. आता आम्हाला आता वाटतं की तिचं लग्न होतंय का नाही अशा म्हणजे परिस्थिती येऊन टेपलो होतो. पण सरळ वास्तू केल्यानंतर आता दोन जून रोजी, त्याच्या आधी पंधरा दिवस अचानकच लग्नाची बोलणी ठरली आणि पंधरा दिवसात ते लग्न पण होऊन गेलं. हा म्हणजे आमचा सुखद अनुभव आहे तो. मी आणि माझ्या सर्व कुटुंबीय मार्फत चंद्रशेखर गुरूंचे आभार मानतो.
गिऱ्हाईक अगदी कमी प्रमाणात होते. उधारी विकलेल्या मालाचे वसुली होत नव्हती आणि त्यामुळे फार काय प्रॉफिट होत नव्हतं किंवा माझ्या मुलाचा पगार सुद्धा त्यातून निघत नव्हता. आणि सरळ वास्तू केल्यानंतर माझ्या धंद्यामध्ये थोडी थोडी वाढ होत गेली. आता माझं दुकान चांगलं बऱ्यापैकी चालत आहे. आता माझ्यातर्फे चंद्रशेखर गुरुजींना नमस्कार.
हे स्वीकारलो तर माझं चांगलं इम्प्रूव्हमेंट झालंय. फायनान्शियल म्हणा किंवा घरातलं सुखशांतीने हे सगळं इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. चंद्रशेखर गुरुजींना माझ्या परिवाराकडनं मी धन्यवाद देतो.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
आर्थिक प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मला काहीच सुचत नव्हतं आणि घरामध्ये सुद्धा बाचाबाची होत होती सारखी सारखी. पैसा येत होता पण टिकत नव्हता, त्याच्यामुळे भरपूर काही प्रॉब्लेम उद्भवत होते फायनान्शियली. सरळ वास्तू केल्यानंतर आम्हाला चांगलाच फरक जाणवायला लागला. चंद्रशेखर गुरुजींनी जे माध्यम हे समाजात आणलेलं आहे तर ते सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा.
मुलगा म्हणजे आम्हाला काय मानायचंच नाही तो, आई वडील म्हणून काय मानायचंच नाही तो, आणि तो त्याच्या त्याच्यामध्ये राहायचा. परंतु आता हे सर्व वास्तू केल्यानंतर तो आमच्याकडे येऊन राहायला लागलेला आहे. त्याचबरोबर आता माझा नातूही त्यामुळे माझ्याबरोबर राहतो आहे. मी आणि माझ्यातर्फे गुरुजींना नमस्कार.
फॅब्रिकेशनचं शॉप आहे आपलं स्वतः. आर्थिक म्हणजे तशी तंगीच होती, लेबर आज येतो उद्या येतो असं, कामावर वेळेवर येणार नाहीत. सरळ वास्तू केल्यानंतर बऱ्यापैकी सगळे प्रॉब्लेम्स थांबले, लेबरचे थांबले, पैशाचं पण काही टंचाई नाही. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे गुरुजींचे अभिनंदन आणि नमस्कार.
घरात अशी शांतता काय नव्हती, शिवाय आर्थिक स्वरूपात जरा व्यवस्थित नव्हतं, म्हणजे पैसे यायचे पण इतके थांबायचे नाही. सर्व वास्तूचे हे केल्यापासून माझं बराचसा फरक पडला. आर्थिक घडी चांगली बसली, बाहेरनं पैसे येऊ लागलेत, जे कोणी देणार नव्हते ते सुद्धा माझे द्यायचे होते ते येऊ लागलेत. मी आणि माझ्या कुटुंबातर्फे अगदी मनापासून गुरुजींना नमस्कार.
ओङ्कारं सृष्टिसारं विधिविधिलिखितं मोक्षदक्षं सुभिक्षं गङ्गाङ्गं दिव्यलिङ्गं गजमुखविनुतं सान्नपूर्णा समक्षम्.
प्रेक्षक हो, तुम्हाला जर नवीन घर बांधायचे असेल, सरळ वास्तूच्या मार्गदर्शनानुसार प्लॅन घ्या. त्यांच्या प्लॅनच्या अनुसार घर बांधायला सुरुवात केली तर तुमचे घर तीन ते नऊ महिन्यात संपूर्ण बांधून तयार होऊन जाईल. सरळ वास्तूच्या मार्गदर्शनाच्या प्लॅनची विशेषता, बनवले जाणारे घर आणि त्यात राहणारे सदस्य आजीवन विश्वशक्तीशी संपर्कात निरंतर राहतील असा प्लॅन बनवून दिला जाईल. कधी कधी पैशांच्या अडचणी आल्या तरी त्या सगळ्यातून तुमची सुटका होऊन तीन ते नऊ महिन्यात तुमचे घर संपूर्ण बनून जाईल. या घरात सुख, शांती आणि समृद्धीने भरपूर जीवन जगू शकतात.